रोल. काय सांगाल दादा, लोकशाहीचा आज उत्सव सुरुवात झालेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या नामनिर्देशक पत्राचं आज जे काही वाटप सुरुवात झालेली आहे, या संदर्भात आपण देखील एक पत्रक आणलेलं आहे, या बाबतीत काय सांगाल आपण?
सर्वप्रथम महाराष्ट्रातील 2025-26च्या जाहीर झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रणांगणात आज उतरणाऱ्या आणि लोकशाहीच्या आनंदोत्सव साजरा करण्यासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी आज इथे ज्या इच्छुक लोकप्रतिनिधींनी, उमेदवारांनी फॉर्म घेण्यासाठी आलेले आहेत, त्यातनं मीही स्वतः आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9मधील अनुसूचित जाती प्रवर्गासाठी मी आज उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. सर्वप्रथम मला ह्या आनंद उत्सवात येण्यासाठी आणि ज्यांनी मला ही संधी दिली, सर्वप्रथम त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी शतशः ऋणी आहे. का? कारण त्यांनी दिलेल्या ह्या आरक्षणाच्या जोरावरती मी आज इथे अनुसूचित जाती प्रवर्गातनं आज हा फॉर्म भरू शकलो आणि हा फॉर्म घेण्यासाठी मी आज सकाळी 11 वाजता आलो होतो. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त आणि निवडणूक अधिकारी या सर्वांचे आभार मानतो की त्यांनी एकदम योग्य प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि फॉर्म भरण्यासाठी जर काही अडचणी आल्या तर त्यात सर्व प्रकारे मदत करता येईल अशा स्वरूपाचं आव्हान आम्हाला त्यांनी केलं. आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा एक कौतुकास्पद उपक्रम आणि निवडणुकीसाठी त्यांनी जो ऑनलाईन लिंक दिलेली आहे की तुम्हाला बाबा कुठेही कुठल्याही प्रभागामध्ये धावपळ करायची वेळ येणार नाही. ती लिंक म्हणजेच आपल्या टॅक्स आणि इतर ज्या काही आपल्याला लागणाऱ्या हे होत्या, काय म्हणतात त्याला, टॅक्स आणि एक 2 मिनटं स्टॉप.
ठीक आहे, काय हरकत नाही.
करपट्टी वगैरे.
हां, तर त्या NOCसाठी ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी एकाच लिंकवर ह्या महानगरपालिकेने आपल्याला काम सोपं केलेलं आहे. मी त्यांचे आभार मानतो आणि ह्या लोकशाही बळकट करण्यासाठी, लोकप्रतिनिधी योग्य निवडून देण्यासाठी मी या पिंपरी चिंचवडकरांना मी आवाहन करतो की सर्वांनी पुढे येऊन चांगल्या भरघोस मताने आपल्या मनातील लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी सर्वांनी पुढे यावं आणि चांगल्या प्रकारे मतदान करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा नवीन उमेदीने फॉर्म घ्यायला येणाऱ्या प्रत्येकांना मी शुभेच्छा देतो.
आपण आतमध्ये फॉर्म घेण्यासाठी गेलेलो होता तेव्हा सकाळपासूनच गर्दी सुरुवात झालेली आहे त्या ठिकाणी. कसा त्या ठिकाणचा रिस्पॉन्स भेटतो आणि काय अडचणी नेमक्या निर्माण होतात?
2017ला जी आम्ही गर्दी पाहिली होती त्यापेक्षा कित्येक तरी पटीने जास्त युवक आज या उमेदवारी अर्जासाठी आलेले आहेत आणि भरगच्च भरलेलं आहे हे कार्यालय. यावरूनच समजतंय की बाबा आज लोकशाही टिकवण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये युवकांचा जो वाढता आकडा आहे, या वाढत्या आकड्याला पाहून मला निश्चित वाटते की योग्य उमेदवार, योग्य लोकप्रतिनिधी निवडून आज या महानगरपालिकेत जातील.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी दाखल करणार आहात?
मी स्वतः काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे आणि अन्य काही असतील तर ते काही वेळात येतीलच, परंतु मी स्वतः काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असून मी स्वतः पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि मला आशा आहे की मला हे उमेदवारी मिळेल.
कुठल्या प्रभागातून आपण निवडणुकीला समोर जाणार आहात?
प्रभाग क्रमांक 9 अ.
तुमचं काय विचारण्याचं होतं?
मी विसरा.